नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहोत जिल्हा सांगली, तालुका मिरजगाव, बेड या ठिकाणी. इथे आपण पाहणार आहोत सातशे बेचाळीस या मशीनचं प्रत्यक्ष कामकाज. गेले एक वर्ष या शेतकऱ्याने हे मशीन आपल्या शेतीसाठी वापरत आहे. तर या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत हे मशीन कशा प्रकारे कार्य करते, याचा वास्तविक अनुभव काय आहे आणि ते एक फूट ते पाच फूट पर्यंत ॲडजस्टेबल आहे, याचा उपयोग शेतीमध्ये कसा होतो.
सर नमस्ते.
नमस्कार.
अ, कोण कोणतं गाव आहे?
हे बेडग गाव आहे.
बेडग.
हं.
कुठला ता जिल्हा कुठला येतो?
तालुका मिरज, जिल्हा सांगली, मुक्काम पोस्ट बेडग.
हं, हं, हं. किती महिने झालं मशीन घेऊन ये?
एक वर्ष झाले.
एक वर्ष झालं.
हां.
कसा आहे रिझल्ट ह्याचा?
रिझल्ट एक नंबर आहे साहेब.
एक नंबर आहे. वापरण्यात काय
काय <clears throat> काय अडचण नाही, एकदम हलका आहे, ॲब्रेशन होत नाही, काय नाही.
काय अडचण नाही. हां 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 हां. बरं, तर आता हे निशिगंधमध्ये मारायला लागलाय तुम्ही तुम्ही म्हणजे ह्यात किती फुटी सरीमध्ये चालायला येतं आहे?
हां. हे चार फूट निशिगंध आहे. आतल्या आत दोन फूट, दीड पाऊन दोन फूट आहे.
चार फूट निशिगंध. पावणे दोन फुटात एकदम इझीमध्ये चाललंय काय?
इझीमध्ये चाललंय. दोन्ही टायर विथ मागं रोटर व्यवस्थित बसतोय, अगदी काही प्रॉब्लेम नाही.
हां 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 हां. अगदी प्रॉब्लेम नाही काहीच.
नाही नाही नाही, एकही गड्डा निघत नाही, काय नाही. दोन फुटात मशीन चालते.
दोन फुटात मशीन चालतंय आरामात.
हां, आरामात.
हम्म, हम्म, हम्म. आता एक एक वर्ष झालं तुम्हाला मशीन आणून, काय काहीच अडचण नाही आहे, एकदम बिंदास चाललंय.
हां, काय काय अडचण नाही. हो.
याचा ॲव्हरेज किती आहे?
ॲव्हरेज एकरी बघा पाच लिटर.
हम्म, पाच लिटर एकरी पाच लिटर म्हणजे किती तास लागतात एकरी?
हं. पाच, चार पाच तास, चार तास.
चार पाच तास.
हं. चार.
तुम्ही कंटिन्यू भाड्यानंच वापरता मशीन हे?
हो हो.
कंटिन्यू. आता कसं रे काय रेट चालू आहे इकडं भाड्याचं?
इकडं बघा एकरी पंचवीसशे रुपये रेट चालू आहे.
पंचवीसशे रुपये एक अंग.
हां, एक अंग डबल अंग डबल आणि तेवढं पैसे आणि एक्स्ट्रा.
मग हम्म, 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 हम्म. दिवसभरात किती एकर होतं आहे?
तसं मारायला गेलं तर आपल्यावर आहे ते. मशीनची काय अडचण नाही, दोन एकर पण होते, अडीच पण होते.
हां हां हां. तुम्ही किती एकर तरी रोज करता?
आपण एकर सव्वा एकर दीड एकर
हां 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 हां.
तसं करायचं म्हणलं तर फास्ट होते ते.
हम्म, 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 हम्म.
चार तासात, चार ते पाच तासात एकर होते बा.
चार ते पाच तासात एक एकर होतं आहे. की ऊस भरणी किती?
ऊस भरणी पण ते ऊस भरणीचं चांगलं आहे. याचं काय तोंडानं जायचं असते, त्यामुळे एवढं काय ताप होत नाही. हे फास्ट होते उलट.
हां हां हां.
ऊस भरणी चार ते पाच तासात एक एकर भरणी करते.
बाकी पण ट्रॅक्टर ह्याची तीन लाख तुम्ही जवळजवळ पस्तीस हजार किंमत दिलाय, तीन लाख पस्तीस हजार किंमत आहे, तरी पण एवढं महाग असून का हेच मशीन तुम्ही निवडलं?
हां. हं. ह्या मशीनचे वैशिष्ट्य म्हणजे हे स्टॉपर आहे, ह्याच्यामुळं मशीन जागेवर थांबते, रिस्क नाही.
हां, म्हणजे माणसाला रिक्स नाही, काय जर चुकून पडलं केलं तरी पण हात जर काढला तर जाग्याला थांबणार.
ॲव्हरेज हां, जागेवर मशीन थांबते.
हां हां हां.
आणि दुसरा मुद्दा म्हणजे मशीन चालवत असताना हाताला अजिबात व्हायब्रेशन होत नाही, होत नाही, होत नाही.
व्हायब्रेशन होत नाही. हं, हं. ते त्यामुळे तुम्ही हे
हां, आणि परत हे मशीनचं हे जर तुम्ही चालू केला तर हात सोडला तरी पण हे जर तुम्ही दाबून धरून हे केला तर मशीन असं आहे असं रिव्हर्समध्ये येते, हात न लावता जर.
हं, हं, हं. हां, हां, हां. म्हणजे डिफरन्शियल लॉक लावलं तर एकदम स्ट्रेट मशीन येणार.
हां, डिप्रेशन लॉक स्ट्रेट येणार, चाकू लॉक होतात ना दोन्ही पण.
हां, हां. चाकं लॉक होतात.
हां.
तेच की डिफरन्शियल गिअर लावला तर तुम्ही एकदम मशीन स्ट्रेट येणार.
हम्म. हम्म.
हं, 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 हं. त्यामुळे तुम्हाला
आणि दिसायला बारकं मशीन आहे, आपल्याला कुठं पण न्यायला आणायला सोपं पडते.
हां, सोपं पडतंय.
काम करताना वळवायला इकडे तिकडे अडचणीत कुठं पण.
हां, हां, हां.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे कसे भागात लोक काय करतात, जागा जरा पण सोडत नाहीत ऊस लावताना, बरोबर बांधाबरोबर लावतात.
हं, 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 हं.
मग ते व्यासचे किंवा इतर मोठी मशीनी असतात की नाही, वळवताना अडचण येत्या, अडचण येत्या, ऊस मोडत्यात.
कडेला वळवताना लय हं. हं, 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 हं.
त्यामुळे हे मशीनला धंदा पण चांगला आहे, लोक हेच मशीन रानात घालायला पसंत करतात.
हं, हं, हं. म्हणजे ऊस मोडत नाही, त्यामुळं नुकसान कमी असल्यामुळं हे जास्त लोक ह्यालाच अवताला सांगतात.
ऊस मोडत नाही, प्रॉब्लेम होत नाही. हां हां
कारण का त्या पण मशीनला भाड्याला पैसे द्यायचे, ह्या पण मशीनला पैसे द्यायचे.
पैसे द्यायचे, त्याचं नुकसान होत नाही ना ह्या मशीनमुळं.
होय. नुकसान ह्या नुकसान मशीन नुकसान होणार नाही. हं, हं, हं.
त्यामुळे हे मशीन आम्ही निवडलं.
बरं, बरं, बरं. ह्याच्या आधी कुठलं मशीन वापरत होता काय पहिल्यांदा हेच मशीन वापरलं?
नाही, पहिल्यांदा आम्ही हेच घेतले. मी एक वर्ष दोन वर्ष झालं चौकशी करत होतो कुठलं मशीन घ्यायचं कुठलं मशीन घ्यायचं.
पहिल्यांदा दोन वर्ष झालं चौकशी चालू होती फक्त.
हां, मग ह्यानंतर हे आम्हाला असं बऱ्याच जणांनी सांगितल्यावर आम्ही मशीन घेतलं.
हं, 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 हं. बरं, बरं. बाकी तुम्हाला तुमच्या गावात किती मशीन आहेत ही बेडगमध्ये?
एक चार पाच आहेत की आरग बेडगमध्ये मिळून चार पाच आहेत.
चार पाच आहेत? चार पाच आहेत. हं, हं, हं. चांगले चाललेत.
चांगले चाललेत. जुन्या आहेत ते जरा किरकोळ मेंटेनन्स निघत आहे, ते काय त्या ड्रायव्हरच्या किंवा त्या मारणाऱ्याच्या चुकीमुळे निघते.
हां, हां, हां.
वेळच्या वेळी ऑइल बदली केली काही अडचण नाही.
हां. काहीच अडचण नाही.
ऑइल बदली करायला दोन लिटर ऑइल लागते, तीनशे रुपये झाला तर सहाशे रुपयाचं ऑइल, एक फिल्टर दोनशे रुपयेचा, आठशे रुपये खर्च केला, मशीन अगदी व्यवस्थित चालते.
हं. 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 एकदम व्यवस्थित चालते. फक्त टायमाला करणं भाग आहे.
टायमाला करणं महत्त्वाचं आहे, काही अडचण नाही.
हं, तेच महत्त्वाचं आहे. प्रत्येक टायमाला तुम्ही ऑइल चेंज एकदम टायमाला केला ना, काही शंभर टक्के होणार नाही.
हम्म, हम्म, हम्म.
तेच महत्त्वाचं आहे. एक वर्ष तुम्ही मशीन वापरला, ह्याच्यामध्ये तुम्हाला काय मेंटेनन्सचं काय जाणवलं?
नाही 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 नाही, किरकोळ म्हणजे तेवढं ऑइल बदली, ऑइल फिल्टर, डिझेल फिल्टर एवढंच.
मेंटेनन्स काय नाही. हं. हं, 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 हं. एवढंच किरकोळ हे राहणारच एवढं ते.
किरकोळ कुठं एखादं पातं तुटलं हे झालं ते तेवढंच आपला करावं लागतं.
हं, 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 हं.
कुठली पण गाडी घेतला किंवा कुठली पण वस्तू घेतला तर तेवढा मेंटेनन्स येतोच किरकोळ.
हं, हं, हं. आता तीन लाख पस्तीस हजार तुम्ही दिलाय, त्याप्रमाणे तुम्हाला हे अफोर्डेबल परवडतंय मशीन?
परवडते, एक नंबर, एक नंबर.
परवडतंय?
एका वर्षात मशीन नेल होते तसं जर धंदा करणार झाला तर.
एका वर्षात नेलं होते.
हा,
कारण का सगळ्या ट्रॅक्टरपेक्षा अवतं जास्त ह्या ट्रॅक्टरला आहेत.
जास्त आहेत कामं, जास्त आहेत ना, लोक पसंती ह्या ट्रॅक्टरलाच करतात, त्यांचं नुकसान होत नाही.
कामं जास्त आहेत. ह्या ट्रॅक्टरलाच करतात.
आणि वैद्य माळव्यात चालते, तुमचं टमाटो असू दे, दोडका असू दे, दुधी असू दे,
हां, हां, हां. हां. दुधी असू दे, परत आपल्या निशिगंधमध्ये जातात चालवायला सगळे.
निशिगंध आहे चालूच आहे आपलं, कशात पण चालते हे मशीन.
हां, हां, हां.
अगदी पानमळ्यात देखील चालते. पानमळ्यात दुसरं कुठलंही ट्रॅक्टर चालत नाही.
हां, हां, हां. पानमळ्यात?
पानमळ्यात एका साईडला उतरणी केल्यानंतर माती लावायला लागत्या, त्यावेळी हे बरोबर त्या पानमळ्यात साच्यात बसते बरोबर ट्रॅक्टर.
हं, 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 हं. हां, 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 हां.
त्यामुळे याला उसातच मारावं असं काही नाही, कशात पण धंदा चालतोय. चांगलं ट्रॅक्टर आहे.
हम्म, हम्म. हे इम्पोर्टेड असल्यामुळे याची किंमत जरा जास्त आहे.
हां, किंमत जास्त आहे, एवढाच विषय आहे.
हम्म.
एक
खरं मशीन टेक्नॉलॉजी इटलीची आहे, त्यामुळं एकदम टेक्नॉलॉजी हायेस्ट टेक्नॉलॉजी वापरल्या आणि माणसाला मारायला त्रास होत नाही, काय नाही आणि कमी फुटातनं जात आहे, प्लस ताकद पण जास्त आहे ह्याला.
हम्म, हम्म. त्रास होत नाही, काही नाही. हम्म. ताकद भरपूर आहे. ते वे- एक व्हॅश आहे ना, ते आपलं ह्याचं व्हॅशीच्या ट्रॅक्टरच्या त्याच्यापेक्षा जास्त काम करते, त्याच्यापेक्षा माती भरपूर उडते.
हम्म. त्यापेक्षा जास्त काम करत.
ते दिसायला हां
होय, आर पी एम जास्त, आर पी एम जास्त आहे ना ह्याचं. आर पी एम तीन हजार सातशे आर पी एम आहे, त्यामुळं एक नंबर काम करते.
त्याचं सा हां हम्म. त्यामुळं आम्ही ही मशीन निवडली.
सर्व्हिस कसं काय तुम्हाला?
सर्व्हिस एक नंबर आहे.
एक नंबर आहे, सर्व्हिसची काय अडचण नाही.
त्यात काय नाही. हो हो,
कधी पण काय अडचण आली तर फोन केले की मिस्त्री येतात.
येत येत येत.
हम्म, हम्म, हम्म. तेच महत्त्वाचं आहे सर्व्हिसचं.
हो.